चला तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली मटण कंदुरी. ही कंदुरी फक्त आणि फक्त आपल्या गावाकडे मिळेल. खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची. आपला भाऊ किती गडबड करतोय ते पहा. आपण बकरं कट करून बारीक बारीक पीस करणार आहोत आणि दोन पातेल्यात शिजवायला टाकणार आहोत. मोठ्या पातेल्यात मोठे पीस आणि लहान पातेल्यात लहान पीस असं आपण शिजवायला टाकणार आहोत. आणि आपल्या भावाला थोडं दम निघत नव्हता, त्याच्यामुळं आपण खूप फास्टपणे शिजवायला टाकलं होतं. भाऊ आपला लातूरवरून आलता, त्याच्यामुळं थोडं फास्ट करणार आहोत आणि सगळ्या गावात असं झणझणीत वास सोडणार आहोत. चला परत बघूया पुढली प्रोसेस. तुम्ही पण बघत राहा N_k Pawar या यूट्यूब चॅनल. आता शिजून झाल्याच्या नंतर आता आपण चरबी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता झणझणीत असा सोयाबीनचा तेल टाकणार, अद्रक लसूण टाकून त्याला मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यात कोथिंबीर पावडर टाकणार आहोत आणि मग नंतर त्याच्यामध्ये घरगुती मसाले सगळे टाकणार आहोत. नंतर मग त्याच्यात येसूर टाकून थोडं मिक्स करून नंतर त्याच्यात हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत आणि सूप टाकल्याच्या नंतर त्याला 15 ते 20 मिनिटासाठी ठेवणार आहोत. चला तर मग आता फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. तर म्हणतात अस्सल गावाकडचं सुख. आता या ताटातलं मटण जे खाल्लं, डायरेक्ट झोपण दांडगा येते. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे ते तुम्ही लवकरच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.